अरे नहीं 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 नहीं, हम लोग, अरे हम लोग फौज है, हम लोग आपके बच्चे कुछ नहीं करेंगे.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानं संपूर्ण देश हादरून गेला आहे. या भीषण हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांचा जीव गेला. या हल्ल्यानंतर भारतीय तपास यंत्रणा पूर्णपणे अलर्ट मोडवर असून जम्मू काश्मीरच्या विविध भागात मोठ्या प्रमाणात शोध मोहीम सुरू आहे. दरम्यान या हल्ल्यात सहभागी असलेल्या दोन संशयित दहशतवादी पुण्यातील पर्यटकांच्या मोबाईलमध्ये कैद झाले आहेत. पहलगाम हल्ल्यातील हा महत्त्वाचा पुरावा मानला जात आहे. श्रीजित रमेशन असे पर्यटकाचे नाव असून त्यांनी हा पुरावा एन I कडे दिला आहे. पुण्यातील देहू रोड येथील रहिवासी श्रीजित रमेशन हे अठरा एप्रिल रोजी आपल्या कुटुंबासह काश्मीरमध्ये फिरायला गेले होते. ते पहलगामपासून अवघ्या सात ते साडेसात किलोमीटर अंतरावर असलेल्या प्रसिद्ध बेताब व्हॅलीमध्ये फिरत होते. बेताब व्हॅलीमध्ये फिरताना श्रीजित आपल्या मुलीचा मोबाईलवर व्हिडिओ रील्स शूट करत होते. याच दरम्यान त्या व्हिडिओमध्ये दोन संशयित दहशतवादी त्यांच्या मुलीच्या पाठीमागून जाताना स्पष्टपणे दिसत आहेत. श्रीजित रमेशन यांनी याबाबतची माहिती एन आयला दिली असून या व्हिडिओ आणि फोटोची संपूर्ण तपासणी एन आयकडून केली जात आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना नेमकं काय म्हणाले श्रीजित रमेशन? आम्ही अठरा तारखेला पहलगामला गेलो, जिकडे बावीस तारखेला हल्ला झाला. बेताब व्हॅली परिसरात आम्ही गेलो असताना माझ्या सहा वर्षीय मुलीचे रील शूट करीत असताना तिच्या पाठीमागून दोन संशयित लोक गेले. आम्ही काश्मीरवरून सुखरूपरित्या घरी पोहोचलो. घरी आल्यावर हल्ल्याची वार्ता आम्हाला समजली. तसेच टी व्हीवरून दहशतवाद्यांचे फोटो आम्ही ज्यावेळी पाहिले त्यावेळी हे दोन दहशतवादी रील्समध्ये शूट झाल्याचे आमच्या लक्षात आले. आम्ही पहलगाम, बेताब व्हॅली या ठिकाणचे सगळे फोटो, रील्स, व्हिडिओ तपासले. त्यावेळी आमच्या असे लक्षात आले की यांच्या हालचाली संशयित होत्या. चारमधील दोन दहशतवाद्यांचे चेहरे आमच्या मोबाईलमधल्या फोटोशी जुळत होते. आम्ही लगेच दिल्ली एन I मधील अधिकाऱ्यांना फोन करून संबंधित प्रकार कळवला. त्यांनी आम्हाला एका वरिष्ठ अधिकाऱ्याचा मोबाईल नंबर दिला, ज्यावर आम्ही संपूर्ण फोटो, व्हिडिओ पाठवले आहेत. फोटो आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर एन I अधिकारी त्यांची पुष्टी करतील असे श्रीजित रमेशन म्हणालेले आहेत.